पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या कुवेतच्या दौऱ्यावर असून ते आज कुवेतच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बैठका घेणार आहेत. सर्वप्रथम पंतप्रधानांना कुवेतमधल्या बायन पॅलेस इथं गार्ड ऑफ ऑनर दिला जाणार आहे. त्यानंतर ते कुवेतचे आमीर आणि कुवेतचे प्रिन्स यांच्याशी वेगवेगळ्या बैठका करणार आहेत. तसंच कुवेतच्या पंतप्रधानांबरोबर देखील ते शिष्टमंडळ स्तरावरील द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. भारतीय पंतप्रधानांचा गेल्या 43 वर्षातला हा पहिलाच कुवेत दौरा आहे. आपल्या कुवेत दौऱ्यात काल पहिल्या दिवशी पंतप्रधानांनी हाला मोदी या कार्यक्रमात भारतीय समुदायाला संबोधित केलं. भारत आणि कुवेत या दोन्ही देशांमधले संबंध इथल्या भारतीय समुदायाने अधिक गहिरेपणाने समृद्ध केले आहेत आणि इथे स्थायिक असलेले भारतीय नागरिक हे दोन्ही देशांमधल्या संबंधांना चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. भविष्यातला भारत जगाला विकासाचा मार्ग दाखवेल, भविष्यात भारत जगाच्या विकासाचं इंजिन असेल, असंही पंतप्रधान म्हणाले.
सबसे ज्यादा जरूरत पड़ी तो कुवैत ने हिंदुस्तान को लिक्विड ऑक्सीजन की सप्लाई दी. His Highness the Crown Prince ने खुद आगे आकर सबको तेजी से काम करने के लिए प्रेरित किया. मुझे संतोष है कि भारत ने भी कुवैत को वैक्सीन भेजकर इस संकट से लड़ने का साहस दिया. भारत ने अपने पोर्ट्स खुले रखे ताकि कुवैत और इसके आसपास के क्षेत्रों में खाने पीने की चीजों का कोई अभाव ना हो. भारत ने हाल के वर्षों में करीब 2 दर्जन देशों के साथ माइग्रेशन और रोजगार से जुड़े समझौते किए. दुनिया के देश भी भारत की स्किल्ड मैन पावर के लिए दरवाजे खोल रहे हैं.
जगातली 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्यासह भारत वित्तीय तंत्रज्ञान क्षेत्रात हे जगाचं नेतृत्व करत आहे. स्टार्टअप उद्योगांच्या बाबतीत भारत जगात 3ऱ्या क्रमांकावर आहे आणि जगभरात सर्वाधिक डिजिटली कनेक्टेड देश बनला आहे, असं सांगत भारत आणि कुवेत यांच्याकडे एकत्र काम करण्यासाठीच्या असंख्य संधी असल्याचा मुद्दा त्यांनी यावेळी अधोरेखित केला. भारताची कौशल्य क्षमता आणि नाविन्यपूर्ण कल्पना दोन्ही देशांमधल्या भागीदारीला वृद्धिंगत करतील, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
भारत आणि कुवेत अरबी समुद्राच्या दोन किनाऱ्यांवर वसलेले असून आपली मनं ही परस्परांशी जोडलेली असल्याचं पंतप्रधान म्हणाले. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी कुवेत इथं दाखल झाल्यावर विमानतळावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी जमलेल्या भारतीय समुदायानं त्यांचं जल्लोषात भव्य स्वागत केलं. यावेळी भारतीय शास्त्रीय नृत्य प्रकाराचं लक्षवेधी सादरीकरण करण्यात आलं. पंतप्रधानांनी त्यांना विशेष दाद दिली.